काही ठिकाणं फक्त दगड आणि मातींचीच नसतात, तर ती माणसाच्या मनाला आधार देणारी असतात. असंच एक ठिकाण म्हणजेच पुष्पनगरचं भैरीचं देवस्थान. हे माझ्यासाठी हे असंच एक आहे. जीवनात अनेक अनेक जबाबदारी सांभाळताना, फौजी म्हणून देश सांभाळताना किंवा परिवाराचा प्रमुख म्हणून परिवार सांभाळताना किंवा या समाजाची आपलं विचार व्यक्त करताना, विचार व्यक्त करत असताना मन कुठंतरी थकून जाते. आणि अशा ज्या ज्यावेळेस थकलेल्या मनाला ज्यावेळेस विश्रांती द्यायची असते ना, तर अशा ठिकाणी येऊन मन शांत होऊन जाते. मी आज आलो आहे पुष्पनगरच्या भैरीच्या मंदिरात. तसा आज शुक्रवार आहे आणि या शुक्रवारी इथल्या मान्यतानुसार की या ठिकाणी आज गोसावीचं आज कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी माझ्या आई, माझी पत्नी आणि माझ्या घरातील सर्वजण या मंदिरासाठी येणार आहे. मी थोडंसं लवकर आलो होतो म्हणून मी थोडंसं आज देवाचं एकटेपणानं मी दर्शन घेत आहे. तर मला या मंदिराची म्हणजे तशी जुनी माहिती माहीत नाही आहे, पण या ठिकाणी आल्यानंतर मला असं फील झालं ना की मी एक कुठल्या तरी म्हणजे प्राचीन मंदिरात आलेलो आहे. म्हणजे मी अगोदरच सांगितलं होतं की काही ठिकाणं ही फक्त दगडाची किंवा मातीची नसतात, हां, तर एक मनाला शांत करणारे सुद्धा असतात. मी या मंदिरात आल्यानंतर स्वतःशीच प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करतोय. तसं मी स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न केलेला आहे. मी माझ्या झालेल्या चुका, मी माझ्या झालेल्या माझ्याकडून झालेल्या चुका मी स्वतःशीच मान्य केलेल्या आहेत. त्या न परत न घडण्यासाठी मी कित्येक वेळा प्रयत्न केलेले आहेत. माझा झालेला अपमानसुद्धा मी पचवून परत परत उभारण्यास मी स्वतःला तयार करतोय. माणूस जगात सगळ्यांशी खोटं बोलू शकतो, माणूस सगळ्याच जगात सगळ्यांशी खोटं बोलू शकतो, पण स्वतःशी कधीच खोटं बोलू शकत नाही. माणसाला अपयश येत राहतात, पण त्या अपयशातूनच स्वतःला जर घडवायचं असेल तर त्याला परत पुन्हा उभा राहायला पाहिजे.
मग पुन्हा उभारण्यासाठी त्याला ती शक्ती कुठून येते? तर या अशा शांत ठिकाणाहून, स्वतःला विचारण्यातून, स्वतःच्या झालेल्या चुका, स्वतःचा झालेला अपमान, स्वतःचा झालेला विचार जेव्हा त्याला सतत सतत छळत असतो ना, त्यावेळेस तो माणूस घडत जातो. असली ही शांत ठिकाणं मनाला हे सांगून जातात की तुम्ही योग्य संधीचा, योग्य वेळेची वाट बघा, तुम्हाला सर्व उत्तरं सापडतील, सर्व काम तुमचं पूर्ण होऊन जातील. अशा ठिकाणी भेट द्या, एक स्वतःला विचारा, स्वतःच्या झालेल्या चुकी किंवा केलेलं चांगलं पण आहे किंवा इतरांशी तुम्ही कशाप्रमाणे वागलात, चांगलं वागलात, वाईट वागलात, ह्याबद्दल तुम्ही स्वतःशी चर्चा करा. तुम्हाला या ठिकाणी उत्तरं भेटतील. चुकीचं चुकीचं काय झालं असेल तर त्याचं तुम्ही प्रायश्चित्त घ्या, चांगलं झालं असेल तर त्याची एनर्जी महसूस करा आणि नवीन कामाला लागा. मला असल्या ठिकाणी यायला भरपूर आवडते आणि मला स्वतःशीच बोलायला भरपूर आवडते. माझ्यासारखे भरपूर जण असतील त्यांना ह्या प्रकारचं करायला आवडते, तर त्यांनी या पुष्पनगरच्या बाहेरच्या ठिकाणी येऊन आपलं जे मनाचं जे एक शांतीपूर्ण वातावरण जे आहे ते अनुभवण्यास काही हरकत नाही आहे. सकाळचं मी आठच्या दरम्यान आलो होतो, पूर्ण शांतता होती. थोडंसं मन म्हणजे सिद्ध केलं आणि थोड्या वेळानंतर मी माझ्या मनाच्या ज्या भावना आहेत मी तुमच्यासोबत घेऊन येत आहेत. एक इतकं मस्त वाटलं मला आज की मन भरून आलेलं आहे माझं, बरं वाटते.